भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान आज मोठा प्रश्न पडतो शेतकरी झगडा काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकदा मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडून सारके करोळू नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी मायबापांचे मी मनःसीटाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी छाती ठोकून सांगते माझा बाप इमानदार शेतकरी आहे इमानदार शेतकरी आहे विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान मोठा प्रश्न पडतो शेतकरी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूंसारखे करू नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकरी अतिशय चांगलं भाषणाची याची केला केला तेव्हा पुन्हा एकदा जोरदार गजरात गजरातीचं स्वागत करा